नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Mane ignite academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, राज्यसेवेचं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याचे डिटेल नोटिफिकेशन आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलो. तुम्हाला जर बघायचं असेल तर आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या टेक्निकलच्या यूट्यूब चॅनलवर ते तुम्हाला डिटेलमध्ये अवेलेबल होईल. बरंचसं गायडन्स पर सेशन सुद्धा आपले या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण अतिशय महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला पुढे येत जाणार आहेत. परिपूर्ण गायडन्स तुम्हाला या एक्झामसाठीचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा केलं जाणार आहे. तर मित्रो, बराच विद्यार्थी फायनल इयरला आहेत, काही इंजिनिअरिंगच्या फायनल इयरला आहेत, काही जण वेगवेगळे ग्रॅज्युएशन्स करतात, राईट. तर फायनल इयर अपिअरिंग विद्यार्थी हे एक्झामचा फॉर्म भरू शकतात की नाहीत याबद्दलचा आपल्याला बघायचं आहे. तर याबद्दलचं एमपीएससीचं म्हणणं काय, तर एमपीएससी काय म्हणते, तुम्ही जर एमपीएससीचं नोटिफिकेशन बघितलं तर त्यामध्ये seven point five point five हा एक पॉईंट आहे. यामध्ये काय सांगितलं आहे, पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेत बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील. म्हणजे फायनल इयरचे विद्यार्थी हे पात्र असणार आहेत, राईट. पुढे एक कंडिशन पण टाकली. काय कंडिशन आहे, परंतु मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक माहिती व परीक्षा शुल्क सादर करण्याचा अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मेन्सचा प्री क्लिअर झाले, आता मेन्स द्यायची आहे, मेन्सचा एक फॉर्म भरावा लागते, एक माहिती द्यावी लागते, पुन्हा फीस सुद्धा तुम्हाला मेन्सची वेगळी द्यावी लागते. तर त्यावेळेस पर्यंत त्याची जी अखेर अखेरची तारीख असेल त्या तारखेपर्यंत तुमचं ग्रॅज्युएशन होणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणाल सर हे तर खूप अर्ली होईल का हो, कारण आता मार्च आहे, आता फॉर्म भरतोय, प्री कधी होणार, मग मेन्स कधी होणार. तर प्रीचं कॅलेंडर आपल्याकडे ऑलरेडी आलेलं आहे, दोन हजार पंचवीसचं एमपीएससीनं दिलेलं कॅलेंडर आहे. यामध्ये तुम्ही बघा, महाराष्ट्र नागरी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या एक्झाम येतात ते सर्व दिलेलं आहे. जसं की राज्यसेवा, त्यानंतर यांत्रिकी, विद्युत, स्थापत्य, सर्व काही वनसेवा वगैरे हे सर्व याच्यामध्ये दिलेलं आहे. सर्व प्रवर्ग येतात ते. याची प्रीची तारीख दिलेली आहे, पूर्व परीक्षेचा अठ्ठावीस सप्टेंबरला पूर्व परीक्षेची तारीख आहे, राईट. त्यानंतर त्याने दिनांकाचा अंदाजित दिनांक कधी दिलेला आहे, जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे मुख्य परीक्षा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर होईल, राईट. आज कुठलं चालू आहे, मार्च आहे. मार्चला तुम्ही फायनल इयर मध्ये आहात, राईट. तुमची एक्झाम समजा मे जून मध्ये होईल, मे जून मध्ये तुमची एक्झाम होईल, ओके. जुलै ऑगस्ट मध्ये तुमचा रिझल्ट लागेल, जुलै ऑगस्ट मध्ये तुमच्या एक्झामचा रिझल्ट लागेल, म्हणजे तुमची प्रीची एक्झाम होण्याच्या अगोदरच रिझल्ट लागायला, त्यामुळे तो सुद्धा अडथळा तुमच्यासाठी नाही. इव्हन एखाद्याचा बॅकलॉग जरी राहिला फायनल इयरचा तरी तो नोव्हेंबर डिसेंबर मध्ये देऊ शकतो, राईट. कारण प्रीचा रिझल्ट लागला की मुख्य परीक्षेच्या फॉर्म पर्यंत त्याचा बॅकलॉगचाही रिझल्ट येऊन जाईल.
राईट? एवढा वेळ तुम्हाला अवेलेबल होणार आहे. इवन मी तर सांगेल की फायनल इयर हा सर्वात बेस्ट टाइम आहे या एक्झामचा फॉर्म भरण्यात, सर्वात बेस्ट टाइम आहे. तुम्ही विचार करा, तुमचं वय काय असणार आहे फायनल इयरमध्ये, जवळपास बावीस तेवीस वर्षाचे तुम्ही असणार आहे. पहिल्याच अटेम्प्टमध्ये जर तुमची महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस एक्झामिनेशन निघाली किंवा तुम्ही ए आर टी ओ बनले किंवा वन सेवेमध्ये तुम्ही जर दाखल झाले तर तुमच्या पुढे किती लंब करिअर आहे याचा विचार करा. रिटायरमेंटला तुम्ही कुठपर्यंत पोहोचलेले असाल. त्यामुळे फायनल इयरचे विद्यार्थी हे डोक्यात बिलकुल काढून टाका की आपली एक्झाम निघणार नाही का, मी एवढा हुशार आहे का की फर्स्ट अटेम्प्टमध्ये निघेल. नक्की निघू शकते, नक्की निघू शकते. बघा, तुम्हाला आणखीन सुद्धा खूप चांगला कालावधी आहे प्रीची प्रिपरेशन करायला. सप्टेंबरमध्ये तुमची काय होणार आहे, प्री होणार आहे. आजपासून जरी सुरुवात केली तर प्री निघेल. जशी प्री दिली, राईट, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, पाच सहा महिने मेन्सच्या तयारीसाठी सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, राईट? त्यामुळे आता प्रीला फोकस करा, चांगला तगडा फोकस करा. दोनच महिने तुम्ही मार्चमध्ये आहात, एप्रिल मे हे दोनच महिने तुमच्या कॉलेजमध्ये जाणार आहेत. त्यानंतर सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असा तीन चार महिन्याचा कालावधी तुमचं कॉलेज झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही खूप चांगली सुवर्ण संधी आहे फायनल इयरच्या विद्यार्थ्यांसाठी, ती संधी तुम्ही सोडू नका, राईट? प्रिपरेशन चांगलं करा. यासाठीची आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्रीच्या बॅचेस सुद्धा तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. मग त्या मराठी मीडियमच्या असो की इंग्लिश मीडियमच्या, तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे त्या मीडियमची तुम्ही बॅच घेऊ शकता. यामध्ये पूर्ण काही सिलेबस कव्हरेज असणार आहे तुमचं, जी एस सी सॅट दोन्ही असणार आहे. त्यानंतर प्रिलिमच्या ज्या नोट्स आहेत त्या पीडीएफच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. टेस्ट सिरीज सुद्धा प्रोव्हाइडेड आहे, topic wise, subject wise, full test सर्व काही याच्यामध्ये आहे. पीवाय क्यू सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. अनलिमिटेड व्ह्यूज आहेत दोन्हीसाठी, मराठी मीडियम असो की इंग्लिश मीडियम असो, दोन्हीसाठी हे तुम्हाला अवेलेबल आहे. मराठी मीडियमची आपली फीस चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे. इंग्लिश मीडियमची सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे. Ignite academy तुमच्यासोबत पूर्ण तुमच्या प्रिपरेशन जर्नीमध्ये असणार आहे. आमच्यासोबत फक्त तुम्ही कनेक्टेड राहण्याचं काम करा. Ignite Mechanical, Ignite Civil, Ignite Electrical हे आपले टेलिग्रामचे चॅनल आहेत, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली जाईल. युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे four time eight double nine six one one six. या कॉन्टॅक्ट नंबरवर काहीही अडचण असेल तर इग्नाइटच्या टीमला कॉन्टॅक्ट करू शकता. मी इथं थांबतो. Thank you so much guys for listening. Thank you so much.